वीस मेला Thane Lok Sabha मतदारसंघामध्ये मतदान प्रक्रिया पार पडली आणि मतदार राजांनी मतपेटीत केले बंद केलेली मतं जी आहेत ती मंगळवारी चार जूनला उघड उघडणार आहेत. आणि नेमकं काय मतदार राजांनी या मतपेटीत बंद केलेला आहे त्याचा निकाल चार जूनला बाहेर पडणार आहे. मी सध्या मत मतदान मतमोजणी केंद्राच्या बाहेर आहे आणि एक हजारहून अधिक कर्मचारी जे आहेत त्या मतमोजणी प्रक्रियेसाठी तैनात करण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे सहाशे पन्नासहून अधिक पोलीस कर्मचारी देखील या संपूर्ण मतमोजणी प्रक्रियेमध्ये असणार आहेत, तैनात असणार आहेत. कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होऊ नये यासाठी पोलीस दल देखील सज्ज झालेलं पाहायला मिळत आहे. एकूण एकशे शहात्तर फेऱ्यांचा हे संपूर्ण मतमोजणी असणार आहे आणि या संपूर्ण मतमोजणीमध्ये तीन तासामध्येच हा निकाल हा हाती येण्याची शक्यता आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा हा सामना आहे. राजन विचारे विरुद्ध नरेश म्हस्के म्हणजेच आनंद दिघे यांचे दोन शिष्य मैदानामध्ये उतरलेले पाहायला मिळत आहेत. आता मतदार राजांनी मतदान पेटीमध्ये बंद केलेले आपली मतं कुणाच्या पारड्यात पडतायत, कोण नेमका या ठाण्याचा ठाणेदार होतोय याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, Thane.